दीपोत्सव प्रसादान घेऊन दीपोत्सव संपला असं मी जाहीर करेन. या ठिकाणी सर्वांनी सावधान अवस्थेत बसायचंय. सर्वांनी सावधान बसा. प्रत्येकाला भगवंताचं भजन करा. आपल्या नजरेसमोर भगवंत दिसला पाहिजे आणि त्याच्या नामाचा जयघोष आपण करत आहोत. आपल्या अंतःकरणातले काजळी आपल्याला काढायचे आणि अंतर्ज्योत आपल्याला प्रज्वलित करायचंय, त्याच्यासाठी हा दीपोत्सव असतो. अरे यत्र योगेश्वर कृष्ण
यत्र योगेश्वर कृष्ण
यत्र पार्थो धनुर्धरा
यत्र पार्थो धनुर्धरा
तत्र श्रीविजयो भूते
यत्र श्री विजयभूते
ध्रुवा नीतिर्मतिर्मम.
ध्रुवानीतिर्मतिर्मम.
यत्र योगेश्वर कृष्ण
यत्र योगेश्वरः कृष्ण
यत्र पार्थो धनुर्धरा
यत्र पार्थो धनुर्धरा
तत्र श्रीविजयो भूते
यत्र श्री विजयो भूपति
ध्रुवा नीतिर्मतिर्मम.
ध्रुवानीतिर्मतिर्मम.
यत्र योगेश्वर कृष्ण
यत्र योगेश्वर कृष्ण
यत्र पार्थो धनुर्धरा
यत्र पार्थो धनुर्धरा
तत्र श्रीविजयो भूते
यत्र श्री विजय भूते
ध्रुवा नीतिर्मतिर्मम.
ध्रुवानीतिर्मतिर्मम.
सावधान. मी अविवेकाची काजळी
मी अविवेकाचे काजले
उजळी
हेडोनी विवेक दीप उजले
योगिया पाहे दिवाळी निरंतर.
हे योगिया पागे दिवाळी निरंतर.
मी अविवेकाचे काजळी
मी अविवेकाचे काजले
हेडोनी विवेक दीप उजळी
हेडोनी विवेक दीप उजले
योगिया पाहे दिवाळी निरंतर.
योगिया पागे दिवाळी निरंतर.
मी अविवेकाचे काजळी
मी अविवेकाचे काजले
हेडोनी विवेक दीप उजळी
हेडोनी विवेक एक दीप उजने,
तै योगिया पाहे दिवाळी निरंतर.
ते योगिया पागे दिवाळे निरंतर.
या ठिकाणी प्रमुख पाहुणे, मान्यवर, ग्रामस्थ मंडळ सर्वांनी दीप प्रज्वलित करण्यासाठी समोर यायचंय. मी आमचे दीपक बंधू असतील, आमचे भाऊ असतील, या ठिकाणी आमचे संदीप भाऊ असतील, सुनीलजी गायकवाड दादा असतील, आमचे पंढरीनाथ भाऊ असतील, यशवंत दादा असतील, आमचे डॉक्टर बाबा या ठिकाणी असतील, किरण दादा असतील, सर्वांनी या ठिकाणी महाराज मंडळी असतील, सर्वांनी दीप प्रज्वलित करण्यासाठी समोर यायचंय.
या सर्वांनी पटकन पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या.
आपल्या हातातील एकाच्या हातातील मेणबत्ती प्रथम पेटवायची आहे.
अरे बाबा दिलीप महाराज देशमुख, आपण सर्वांनी पुढे यायचं दीप प्रज्वलित करायला.
या हरिबाबा दंत, दिलीप महाराज देशमुख या सर्वांनी, या नाना महाराज चव्हाण या तुमच्या साईडला देखील कट्ट्यावरती आपण दीप ठेवलेला आहे. ते दीप तिकडे लागल्यानंतर तो दीप लावायचा आहे आणि आजूबाजूला देखील दीप ठेवलेले आहेत, सर्व दीप प्रज्वलित करायचे आपल्याला. या भाऊ घ्या, भाऊ मेणबत्ती घ्या हातात, बंधूच्या हातात द्या. इकडे पाठीमागे धक्क्यावरती पण समोर महाराजांच्या समोर पण लावलेले आहेत बघा. हा पेटवा समोर घ्या भाऊ, या पुढे या. संदीप भाऊ कुठे, बंधू कुठे, या अण्णा पुढे या. पेटवा ते समोरचा. कुंडली श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, भारत माता की.
की जय, की जय, की जय.
कट्ट्यावरती देखील मेणबत्ती लावलेल्या आहेत. आरती आहे, आरती पेटवायची आहे. खाली बसलेले महिला मंडळ त्यांच्या हातामध्ये जे काही मेणबत्ती आहे त्यांनी सर्वांनी मेणबत्ती लावायची आहे. म्हणून हे दिला, हा हे मेणबत्ती प्रत्येकाने थोडी लांब धरायची, एकमेकाच्या डोक्याच्या समोर लावू नका. मेणबत्ती कोणाच्याही डोक्याला लागू शकते. म्हणून होय ते नंतर लावायला हे धर, हे त्याच्याकडे माईक दे. हा माईक दे, पेटवा आपल्या पाठीमागे. बडबड करू नका, बडबड करू नका. या ठिकाणी सर्वांच्या मेणबत्त्या पेटवून झाल्या असतील तर मी कुमारी आर्या पटारे हिला विनंती करतो की आपण या ठिकाणी या पांडुरंगाला ओवाळणीचं दोन अभंग घ्यायचंय. मेणबत्ती पेटवून पेटवली असेल तर कोणी बडबड करू नका, शांत राहा. सर्व मेणबत्ती पेटवून घ्या. कट्ट्यावर देखील आपण दिवे लावले आहेत बघा, वरती देखील महाराजांच्या समोर दिवे लावले, सर्व मेणबत्ती पेटवायचे आहेत.
प्रत्येकाने आपल्या हातातील मेणबत्ती आपल्या नजरेसमोर धरायची. धरा लवकर. उभे असणारे बसणारे सर्वांनी, महिलांनी आपली आरती आपल्या नजरेसमोर करायची, वरती धरायची आरती. धरा आरती वरती. वा सुंदर. धरले प्रत्येकाने मेणबत्ती आपल्या हातात नजरेसमोर, सर्वांनी धरले. जे प्रमुख पाहुणे मेणबत्ती पेटवले असेल तर सर्वांनी आसनस्थ व्हायचंय. या प्रमुख पाहुणे सर्वांनी आपल्याला आसनस्थ व्हायचंय. सर्वांनी बसून घ्यायचं आणि आपल्या हातातली मेणबत्ती आपल्या नजरेसमोर धरायची. मी कुमारिका आर्या पठारे हिला विनंती करतो, या पांडुरंगाला ओवाळणीचं दोन अभंग बोलायचे आणि अभंग बोलत असताना ओवाळणीचं प्रत्येकाने या पांडुरंगाला अशी आपल्या हातातली मेणबत्ती ओवाळायची, हातातली आरती अशी ओवाळायची. अभंग सुरू झाला का ओवाळायचे. थांबा जरा, लगेच नाही, अभंग सुरू झाल्यावरती ओवाळायचे. हा आर्या पठारे हिला विनंती करतो की तू चालू कर.
सहस्रदीपे ऐसे प्रकाशली प्रभा, उजळल्या दश दिशा गगनाली शोभा, उजळल्या दश दिशा गगनाली शोभा.
ओवाळा सर्वांनी.
काकड आरती माझ्या कृष्ण सभागिया, चराचर मोहरले तुझी मूर्ती महामाया, चराचर मोहरले तुझी मूर्ती महामाया. गोंदले तेज प्रभा झाली सेवेका, नित्य नवा आनंद ओवाळी श्रीमुखा, नित्य नवा आनंद ओवाळी श्रीमुखा. आरती करिता तेज प्रकाशले नयनी, तेने तेजे मिळला एकाएकी जनार्दनी, तेने तेजे मिळला एकाएकी जनार्दनी. काकड आरती माझ्या कृष्ण सभागिया, चराचर मोहरले तुझी मूर्ती महामाया, चराचर मोहरले तुझी मूर्ती महामाया. भक्तीची पोटी बोध काकड जाते, भक्तीची पोटी बोध काकड जाते. पंचप्राणाची भावे ओवाळू आरती, पंचप्राणाची भावे ओवाळू आरती. ओवाळू आरती
हात खाली घेऊ नका, हात वरती घ्या, ओवाळा.
पंढरीनाथा, दोन्ही कर जोडून चरणी ठेविला माथा, दोन्ही कर जोडून चरणी ठेविला माथा.
धन्यवाद. या ठिकाणी प्रत्येकाने मेणबत्ती आपल्या नजरेसमोर धरा, आपल्याकडे वेळ कमी आहे. एकदा मोठ्याने पुंडलिक वरदा गजर होईल. सर्वांनी मोठ्याने पांडुरंगाच्या नावाचा जयघोष करायचा आहे, सर्वांनी बोलायचं आहे. आपला आवाज आपल्या परलीपर्यंत असं वाटलं पाहिजे की खरंच ढोकशेत गावामध्ये शिवजयंती साजरी होते. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव, आवाज दिला, श्री पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. दुपारी जेवलात नाही का? आपल्या गावातही आवाज गेला नाही. महिला मंडळ असं बोलतात की पुरुषांपेक्षा महिला मंडळाचा आवाज कडक आहे आणि चांगला आवाज चालतो. पुरुषांच्या आवाजापेक्षा महिलांच्या आवाजाला गोडवा आहे आणि तुमचाच आवाज कमी आहे. बघा, मोठ्याने परत एकदा गर्जना होते, मोठ्याने आवाज आला पाहिजे. आवाज आपल्या परलीतल्या शिवजयंतीपर्यंत गेला पाहिजे. दुपारी सर्व ते मंडळ या ठिकाणी येऊन गेलेत, त्यांना वाटलं पाहिजे की खरंच ढोकशेत गावाने महाराजांचा स्मारक उभारला, पण हा आवाज आपल्या परलीपर्यंत आला. एकदा पुन्हा मोठ्याने गजर करायचे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. थोड्या मेणबत्ती हातात आपल्या वरती धरा एकदा, समोर जरा, समोर समोर आपल्या नजरेसमोर थोडा त्याला आवाज दे ना, आवाज दे ना. मगाशी आवाजाला आवाज, थोडा आवाज दे. धरा एकदा सर्व नजरेसमोर. शेवटची घोषणा होणार आहे, परत अशी संधी भेटणार नाही. प्रत्येकाच्या मुखात ना जय हा वाक्य आलाच पाहिजे. सर्वांनी मेणबत्ती समोर धरायचे, नजरेसमोर आरती वरती धरा, आरती थोडी हा धरा आपल्या नजरेसमोर. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज योगीराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, वंदे जय भवानी. वा, मी आर्य पटेलला विनंती करतो की आपण प्रसादान बोलायचंय आणि या ठिकाणी आपला हा दीपोत्सव संपला असं मी जाहीर करतो. प्रत्येकाने मेणबत्ती सर्व एकदा नजरेसमोर धरा. प्रसादान होईल, दीपोत्सव संपला असं जाहीर करतो. माहेर वासनीच्या ठिकाणी स्वागत होईल आणि तिकडे आपला ऑर्केस्ट्रा चालू होईल. सर्वांनी बोलू नका, एकदम आपल्या हातासमोर नजरेसमोर मेणबत्ती धरा. एकदा शेवटचं लाईट नाही करा चालू, लाईट नका लावू, लाईट बंद करा, लाईट बंद करा. अजून दीपोत्सव संपला नाही, चालू करतो. बोलू नका, प्रसादान चालू कर. सावधान अवस्थेत राहा, नजरेसमोर मेणबत्ती धरा आपल्या. बोलू नका पोराने, गडबड करू नका.
वर्षत सकळ मंडळी ईश्वर निष्ठाची माती आली अनवरत भूमंडळी भेट तूता चला कल्पतरुची आर्य चेतना होवावी येथ म्हणे श्री विश्वेश्वरा आओ दान पसाओ. येणे वर्ष ज्ञानदेवो सुखिया झाला, सुखिया झाला. वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की. या ठिकाणी दीपोत्सव संपला असं मी जाहीर करतो आणि ग्रामस्थाने लाईटवाल्याने लाईट लावायचे. या ठिकाणी जे काही माहेरवासने आलेले आहेत त्यांचं प्रथम स्वागत होईल. या ठिकाणी ऑर्केस्ट्राचं रेडी ठेवायचे. मी सुषमा वहिनींना आणि भारती वहिनींना विनंती करतो की आपण माहेरवासनींचं या ठिकाणी स्वागत करायचंय. आरतीवाल्यांनी या ठिकाणी येऊन महाराजांना ओवाळणी करायची आरती आणि मगच आपल्या आरती घरी घेऊन जायचे. आपल्या आरती महाराजांना ओवाळायचे. या ठिकाणी श्री माननीय मालुसरे भाई या ठिकाणी उपस्थित आहेत. उत्तम काका देसाई कुठं असतील त्यांनी या ठिकाणी स्टेज समोर यायचंय. दिगंबर भाऊ बोलवत आहेत उत्तम काका देसाई. श्री माननीय मालुसरे भाई आणि सौ हे दोघं जण या ठिकाणी उपस्थित आहेत. दोघांनी या ठिकाणी समोर यायचंय. आपला सन्मान आमच्या ठिकाणी संतोष.
मालुसरेभाई यांचा सन्मान मालुसरेभाई यांचा सन्मान संतोष देशमुख करतील आणि सौ त्यांचा सन्मान सुषमा देशमुख करतील. त्याचबरोबर श्री माननीय संकेत देसाई यांच्या गाडीची चावी हरवलेली आहे, कोणाला भेटली असेल तर ती तिकडे द्यायची आहे. त्याचबरोबर श्री माननीय शरददादा पालवे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील सन्मान आम्ही या ठिकाणी करत आहोत. यांचा देखील सन्मान आम्ही या ठिकाणी उपस्थित करत आहोत. आपला सन्मान त्यांनी स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर श्री माननीय सुभाषदादा मानकर, श्री माननीय राकेशदादा मानकर, श्री माननीय नितेशदादा गायकवाड, श्री माननीय दीपकदादा गायकवाड, सर्वांचे ज्यांची नावं या ठिकाणी घेतलेली आहेत प्रत्येकाचा सन्मान या ठिकाणी होत आहेत. आपला सन्मान त्यांनी स्वीकारावा अशी मी विनंती करतो. श्री माननीय सदाशिव काका देशमुख कोंदिवडे यांचा देखील सन्मान या ठिकाणी होत आहे. भजन सम्राट श्री गणेश बुवा देशमुख यांचा देखील सन्मान या ठिकाणी होत आहे, त्यांनी तो आपला सन्मान स्वीकारायचा आहे. श्री माननीय सुभाषदादा मानकर, श्री माननीय राकेशदादा मानकर, श्री माननीय शिवदादा पालवे, श्री माननीय नितेशदादा गायकवाड, श्री माननीय कैलासदादा फाटक, ज्यांची नावं या ठिकाणी मान्यवरांची मी घेत आहेत त्यांनी येऊन आपला सन्मान स्वीकारायचा. माजी उपसरपंच ग्रामपंचायत परले श्री माननीय दीपकदादा गायकवाड. या.